हिट अँड रन प्रकरणानंतर आणखी एका अपघाताने वरळी हादरली आहे. वरळीत B M W कारच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. वीस जुलै रोजी वरळीत ठाण्यातील व्यावसायिकाच्या गाडीने एका दुचाकीस्वाराला धडक दिली होती. आठ दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर तरुणाने शेवटचा श्वास घेतला. अपघातावेळी व्यावसायिकाचा चालक गाडी चालवत असल्याची माहिती समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या वरळी हिट अँड रन प्रकरणानंतर खळबळ माजली होती. अशातच आणखी एका अपघाताने वरळी हादरली आहे. वरळी सी फेस येथील एजी खान अब्दुल गफार खान रोडवर वीस जुलै रोजी बीएमडब्ल्यूने एका तरुणीला मागून येणाऱ्या मोटारगाडीने धडक दिली होती. या अपघातात दुचाकीस्वार विनोद लाड वय अठ्ठावीस गंभीर जखमी झाला होता. त्याला तात्काळ उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. विनोदवर नायर रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू असताना शनिवारी विनोदचा मृत्यू झाला. मूळचा मालवण येथील रहिवासी असलेला विनोद ठाण्यात ट्रान्सपोर्ट कंपनीत पर्यवेक्षक पदावर कामाला होता. मोटारसायकलवरून खाली पडून विनोदच्या डोक्याला मार लागला होता. आठ दिवस विनोद मृत्यूशी झुंज देत होता. अखेर शनिवारी त्याची प्राणज्योत मालवली. दरम्यान वरळी येथील फोर सीझन हॉटेलमध्ये व्यावसायिकाचा कौटुंबिक कार्यक्रम होता. त्यासाठी तो ठाण्याहून वरळीमध्ये आला होता. दरम्यान अपघात घडला. त्यावेळी व्यावसायिकाचा चालक किरण इंदुलकर मोटारगाडी चालवत होता असे म्हटले आहे. काही दिवसांपूर्वी वरळीत घडलेल्या हिट अँड रन अपघात प्रकरणानंतर संपूर्ण देश हादरला होता. आधी पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरण आणि त्यानंतर वरळीतील हिट अँड रन दोन्ही प्रकरणांमध्ये बड्या बापाच्या लेकांचे कारनामे समोर आले होते. वरळीतील अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला होता, तर पुण्यातील अपघातात दोन इंजिनियर्सचा गाडीखाली चिरडून मृत्यू झाला होता. दोन्ही प्रकरणं हाय प्रोफाईल होती. दोन्ही प्रकरणांमध्ये जसजशी चौकशी होत गेली तसतसे अनेक खळबळजनक खुलासे होत गेले. अशातच आणखी एका अपघाताने वरळी हादरली होती. आता सातत्याने एकापाठोपाठ एक होणाऱ्या अपघाताने स्थानिकांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. विनोद हा अतिशय कष्टाळू मुलगा होता. तो घरातील एकुलता एक कमावणारा होता. त्याचे आई-वडील लहानपणीच वारले होते. त्यानंतर त्याने स्वबळावर पदवी शिक्षण पूर्ण करून नोकरी मिळवली होती.
तो त्याच्या हिल रोड येथील चुलत बहिणीकडे राहत होता. विनोदचा विवाहदेखील ठरला होता. डिसेंबरमध्ये त्याचे लग्न होणार होते. यासाठी त्याने मंगळसूत्र व अंगठी विकत घेतली होती. सुखी संसाराचे स्वप्न पाहत असताना ते सत्य होण्यापूर्वीच विनोदवर काळाने घाला घातला.